जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्त होण्यासाठी 8 उपाय. नंबर 1, एक लोटा पाणी सर्व समस्यावर उपाय आहे. म्हणजेच एक लोटा पाणी भगवान शंकराला अर्पण केल्याने मनुष्याच्या सर्व समस्या दूर होतात. भगवान शंकराला जल अर्पण करताना बिल्वाच्या पानावर मध लावणे, प्राजक्ताचे फूल अर्पण करणे आणि चंदन अर्पण करणे खूप शुभ आहेत. नंबर 2, चिमूटभर हळद आणि 2 हिरवी वेलची. दोन्ही वेलचीवर हळदीची पेस्ट लावा आणि पिठाचे 2 दिवे घेऊन त्यात तूप घालून वात लावा. ओम गणगणपतये नमः असा जप करताना गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर पहिला दिवा लावा. त्यात हिरवी वेलचीही अर्पण करा. ह्यावेळी गणेशजींना ऋणमुक्तीसाठी प्रार्थना करा. तुळशीच्या कुंडीत एक लहान छिद्र करून दुसरी वेलची पुरून त्याच वेलचीवर दुसरा दिवा ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः 108 वेळा जप करताना तुळशी मातेसमोर लावा. यावेळी मातेकडून ऐश्वर्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करावी. नंबर 3, दरवाजावर काच असलेले तोरण लावले जातात. काही शहरांमध्ये काशी साईडला आजही काचेचे तोरण लावले जाते आणि त्या भागात हे तोरण भेटतात, पण त्याचे काय महत्त्व आहेत? शिव महापुराण कथा सांगते की तोरणावर आरसा नसेल तर एक आरसा घेऊन त्याच्यावर मंदिरात जाऊन हनुमानजी भगवान शंकराचा एक अवतार आहेत. हनुमानजींच्या उलट्या पायाजवळचा थोडासा सिंदूर, चरणाचा थोडासा सिंदूर एका कागदात घेऊन यावे आणि हनुमंताचा छोटा भाऊ, हनुमानजींना 6 भाऊ आहेत. हनुमंताचा छोटा भाऊ गतिमान, गतिमानचे नाव घेऊन त्या आरशावर सिंदुराने त्रिशूल बनवावे. त्या आरशाला घराच्या बाहेर तोंड करून घराच्या बाहेर दरवाजावर, बिल्डिंगवर, फ्रंटमध्ये कुठेही तो आरसा लावावा. केवळ शंकराचे स्मरण करून गतिमानाचे नाव घेऊन हनुमानाच्या उलट्या पायाच्या सिंदूरचे त्रिशूल बनवून जो आरशाला लावतो, आपल्याला एका महिन्याच्या आत कळेल की मागचे जे महिने गेले आहेत त्या महिन्याचा अंदाज लावावा. घरात किती आजारी पडत होतो आणि आरशाला लावल्यानंतर आजार कमी झाला की नाही. विश्वास ठेवून केले तर, भगवान शंकरावर विश्वास ठेवून केले तर आजार घेरू शकत नाही. नंबर 4, 3 मंत्राचे स्मरण शिवमहापुराणात सांगितले जाते. पहिला ओम नमः शिवाय, दुसरा महामृत्युंजय मंत्र आणि तिसरा मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम. मंत्राचे 3 क्रम आहेत, वैदिक, तांत्रिक, शाब्दिक. महामृत्युंजय मंत्र वैदिक मानला जातो. ह्या मंत्राला जेव्हा ब्राह्मण जपतो तर कुशाचे आसन पसरून मौन धरून मंद हळू आवाजात जपतो. लक्षात नाही राहिले तर हळूहळू बोलतो. महामृत्युंजय मंत्राचा जप समोर कलश स्थापित करून प्रेमाने 1100 वेळा 11,000 1.25 लाख अनुष्ठान केले जाते. ओम नमः शिवायचा जप चालता फिरता केला जातो. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा शाब्दिक मंत्र आहे. ह्या मंत्राच्या प्रयोगासाठी आसनाची गरज नाही आणि तपसाधनाची गरज नाही. जेव्हा पण जपतो आहेत शंकर साक्षी राहता. कोणता रोग असेल, आजार आला असेल, कोणते कष्ट आले असेल तर महामृत्युंजयचे स्मरण शंकराच्या साक्षीने केले जाते. ते 33 अक्षरी महामृत्युंजयचा मंत्र वैदिक मंत्र शिवाच्या साक्षीने केला जातो. पण आजकाल स्पीकरवर कुठेही लावला जातो, ते श्रेष्ठ नाही आहेत. नंबर 5, मंगळवारी तुम्ही भगवान शिवाला मसूर अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही मसूर अर्पण कराल तेव्हा तुम्ही ह्या मंत्राचा जप करा, ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः. असे केल्याने तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. नंबर 6, भगवान शिवाला अर्पण केलेले बिल्वपत्र फेकून देऊ नये तर ते खावे. असे केल्याने व्यक्ती रोगमुक्त होतो. नंबर 7, दर सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने घरगुती कलहातून पूर्ण आराम मिळतो.
नंबर 8, शिवपुराणातील उपायानुसार सोमवारी भगवान शंकराला बिल्वपत्र अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर सदैव राहतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि